निगडेवाडी गांधीनगर मेन रोड येथील कृष्णा ट्रेडर्स या दुकानातून चोरी. निगडेवाडी गांधीनगर मेन रोड येथील सुनील भगचंद कटियार यांच्या कृष्णा ट्रेडर्स नावाच्या इलेक्ट्रॉनिकल दुकान आहे. पाच एप्रिलच्या सुमारास दुकानातील मॉ माल डिलिव्हरी करणारा राहुल अशोक पाटील, राहणारा चिंचवाड करवीर, हे tempo number M H zero nine G J three six one six ह्यातून फर्यादी यांनी कृष्णा ट्रेडर्स येथून दुकानांचं दोन लाख आठशे ऐंशी रुपयांचं माल घेऊन कलकी बिदर येथे निघून गेला. सात एप्रिल रोजी दुपारी चार वाजता राहुल पाटील दुकानात परतला. बिदर येथील व्यापाऱ्यांनी दिलेले पैसे चोरीला गेल्याचं सांगून मालकास उडवाउडवीचं उत्तर देऊ लागला. त्यामुळे दुकान मालक सुनील कटियार यांनी आपली फसवणूक झाल्याचं समजले. त्यांनी आज रोजी वरील चोरी संदर्भात गांधीनगर पोलीस ठाण्यात फरियाद दिली असून गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल माने व पोलीस सब इन्स्पेक्टर विनय झिंजुरके करीत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.